कारची दुचाकीला धडक, वडिलांचा मृत्यू तर मुलगा गंभीर जखमी. भरधाव वेगात जाणाऱ्या कारचे अचानक टायर फुटले, ज्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार दुभाजकावरून विरुद्ध दिशेने जाणाऱ्या एका दुचाकीवर जाऊन धडकली. त्यामुळे दुचाकीवरील वडिलांचा मृत्यू झाला तर मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील येरळी नवीन पुलावर पुन्हा एकदा भीषण अपघात घडला आहे. जळगाव जामोदकडून नांदुराकडे भरधाव वेगात येणारी होंडा सिटी क्रमांक MH 01 BU 8793 विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक देऊन चिरडले. या भीषण अपघातात तिवडी येथील वडील राजू घाईट व मुलगा मंगेश घाईट गंभीर जखमी झाले. तातडीने त्यांना खामगावच्या सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रस्त्यातच राजू घाईट यांचा मृत्यू झाला. मुलगा मंगेश घाईटची प्रकृती चिंताजनक असून त्याला पुढील उपचारासाठी अकोल्याला पाठवण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार भरधाव कारचा टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार डिव्हायडरवर धडकून विरुद्ध दिशेला येऊन दुचाकीला चिरडले. याच ठिकाणी केवळ 3 दिवसापूर्वी बोलेरो पिकअपने धडक देऊन जावेद खान चांद खान राहणार नांदुरा याचा मृत्यू झाला होता. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star 1 news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Nandura, Buldhana.